महाराज बसव महाराज.
आम्ही पण बघताय. नाही नाही नाही, हे खोटं आहे तुम्हाला. हे असा अधिकार नाही तुम्हाला. हा, हे काय हे करायला नाही बसताय, स्वतःचा हे करायला. हा.
कशाला जायचं जाताय तुम्ही तिकडे? परत काय कमी जास्त झालं, परत पोलीस स्टेशनला येणार तुम्ही.
आम्हाला सर्वांना घेऊन चला. अधिकाऱ्यांना बोलवा. माजल्यात ते एवढे खाऊन खाऊन. मग आम्ही पोलिसांना सहकार्य करणार, पण त्यांना बोलवा.
आयुक्त साइन करके दिया ना, तात्काळ कारवाई करो.
आम्ही केली रिक्वेस्ट त्यांना.
झेड झेड फंड हा विषय आहे, त्याच्यावरनच आम- मा- पूर्णपणे कट कारस्थान अटॅक झालाय आमच्यावरती.
Thank you. कसं काय?
हे जे आंदोलन आहे हे सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि दहशतीच्या विरोधात आंदोलन आहे. हे सामान्य जनतेसाठी आंदोलन आहे. ही जी दादागिरी गुंडगिरी चाललंय लोकशाही विरोधात, संविधानाविरोधात, त्यांच्या विरोधात हे आंदोलन आहे.
तर अ, हे खाऊ गल्लीचं काय व्यवहार आहे, म्हणजे काय आहे ते?
इथे सगळे अनधिकृत धंदे चालतात पूर्ण वसईमध्ये. तुम्ही सगळीकडे बघा, अनधिकृत टपऱ्यांमधून ड्रग्सचे धंदे चालतात, दोन नंबरचे धंदे चालतात. तर त्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरलाय.